नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी आता टायटलसुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा सल्ला. ज्या सल्ल्याच्या अनुसार सामान्य कुक्कुटपालक बांधवांनी आता ऋतू बदलत आहे, याच्यामुळे सध्या सीझन चेंज होत असताना कोंबड्यांना जास्तीत जास्त प्रमाणात द्यायला हवा कोरडाच आहार. होय मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला की जर आपल्या फार्मवरील कोंबड्यांना आपण या ऋतू बदलामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात दिला कोरडा आहार तर कोंबड्यावर येणारं जे आजारांचं अरिष्ट आहे त्याला 100% आपण रोखू शकतो. त्याच्यामुळे आपल्या सर्वांना विनंती केली जात आहे की आपण सर्वांनी सीझन चेंज होत असताना, ऋतू बदलत असताना 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारीच्या दरम्यान 100% कोंबड्यांना जास्तीत जास्त प्रमाणात द्या या ठिकाणी कोरडाच आहार. जर आपण सर्वांनी 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारीच्या दरम्यान जेव्हा ऋतू बदलत असतो त्यावेळेस जर कोंबड्यांना कोरडा आहार दिला तर आपल्या कोंबड्यांना याचा होतो खूप खूप फायदा. मग कोणता फायदा होऊ शकतो आणि आपण सर्वांनी जर चुकून कोंबड्यांना 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारीच्या दरम्यान कोरडा आहार देण्याऐवजी जर ओला आहार दिला तर याच्यामुळं काय आपलं नुकसान होऊ शकतंय का, हे सगळं आजच्या व्हिडिओ समजावून सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ महत्त्वाचा, एवढीच विनंती आहे की सुरुवातीपासून शेवटपर्यंत जरूर पहा. आणि आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची तर उत्तरे आपणास मिळतील, त्याचबरोबर नवनवीन संकल्पनासुद्धा आपणास माहिती होतील. म्हणून आपल्याला विनंती करतो की हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओ शेअर करा. आणि आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, जो चांद्यापासून बांध्यापर्यंत सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्याच्यासाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला की ऋतू बदलत असताना आपण सर्वांनी आपल्या फार्मवरील कोंबड्यांना 100% द्यायला फक्त आणि फक्त कोरडाच आहार. मग ऋतू कधी बदलतो तर लक्षात घ्या, 15 जानेवारीपासून 15 फेब्रुवारीच्या दरम्यान 100% ऋतू बदल हा होत असतो. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या फार्मवरील असणाऱ्या कोंबड्यांना व पिल्लांना आपल्याला 100% द्यायचा आहे जास्तीत जास्त प्रमाणात कोरडा आहार.
जर आपण सर्वांनी सीझन चेंज होत असताना कोंबड्यांना आणि पिल्लांना जास्तीत जास्त प्रमाणात कोरडा आहार दिला तर याचा आपल्या कोंबड्यांना व पिल्लांना कशा पद्धतीनं होऊ शकतो फायदा, आणि जर असं न करता आपण सर्वांनी ओला आहार दिला तर आपल्या कोंबड्यांना व पिल्लांना याचा कशा पद्धतीनं अपाय होऊ शकतो व कोंबड्यांवरती कशा पद्धतीनं जास्तीत जास्त आजार येऊ शकतात हे सगळं समजावून सांगणार आहे. म्हणजे का करायचं, कशामुळं करायचं हे जसं सांगणार आहे तसंच जर आपण असं नाही केलं तर आपलं नुकसान कसं होऊ शकते ते सुद्धा समजावून सांगणार आहे. सर ते शेवटी माझं काम आहे सांगणं, माझं काम आहे सल्ला देणं, पटलं घ्या, नाही पटलं सोडून द्या. पण एक गोष्ट सांगतो, प्रत्येक गोष्ट मी तुमच्यासाठी बोलतो निस्वार्थ भावनेतून, माझा याच्या मागं स्वार्थ काहीही नाही. हा एवढा स्वार्थ आहे की बाबा आपली कोंबडी आपले पिल्लं जगायला पाहिजेत, वाचायला पाहिजेत आणि आपल्या सर्वांची प्रत्येक कोंबडी प्रत्येक पिल्लू हे मी स्वतःच मानतो आणि त्याला जगवणं वाचवणं हा एवढाच माझा स्वार्थ आहे. जर याच्यात माझं काही चुकत असेल तर मला माफ करा, पटलं ऐका, नाही पटलं सोडून द्या, पण मी सांगत राहणार हे मात्र तेवढंच आहे खरं. तर मित्रांनो आता तुम्हाला हे समजावून सांगतो की ऋतू बदल म्हणजे काय असतो, ऋतू बदल हा कधीपासून स्टार्ट होतो. वर्षभराचा विचार केला तर वर्षात सीझन हा तीनदा चेंज होतो. कधी कधी चेंज होतो तर उन्हाळ्यातून पावसाळ्यात आपण जातो तेव्हा सीझन चेंज होतो, आपण पावसाळ्यातून हिवाळ्यात येतो तेव्हा सीझन चेंज होतो आणि आपण हिवाळ्यातून जेव्हा उन्हाळ्यात जातो तेव्हा सीझन चेंज होतो. यापैकी सर्वात घातक ऋतू बदल जो असतो तो ऋतू बदल आहे मित्रांनो या ठिकाणी हिवाळ्यातून उन्हाळ्यात प्रवेश करताना. आता हिवाळ्यातून उन्हाळ्यात प्रवेश करताना हा ऋतू बदल अडचणीचा का आहे तर लक्षात घ्या की याच्यामध्ये थंड आणि उष्ण वातावरण यांचं एकत्रीकरण होते आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की आपली कोंबडी, आपला कोंबडा, आपले पिल्लं हे शीत रक्तपेशी असणारे पक्षी आहेत. म्हणजे वातावरणामध्ये होणाऱ्या छोट्या छोट्या बदलाशी जुळून घेण्यासाठी आपल्या कोंबडीला, कोंबड्याला आणि पिल्लांना शर्थीचे प्रयत्न हे करावे लागतात. आणि हा जो असणारा ऋतू बदल आहे हा ऋतू बदल यामुळेच अडचणीचा मानला जात असतो. आता ऋतू बदल कधीपासून स्टार्ट होतो तर लक्षात घ्या 15 जानेवारीपासून ऋतू बदल हा स्टार्ट होतो. 15 जानेवारीला जेव्हा सूर्य हा उत्तरायणात जाण्यासाठी त्या ठिकाणी उत्साही असतो. उत्साही म्हणजे काय की तो त्याची नियमित असणारी प्रोसेस तर करतोच. उत्तरायणात जाणं म्हणजे काय प्रथम समजून घ्या. उत्तरायणात जाणं म्हणजे एवढंच असते की सूर्य हा उत्तर दिशेला कलतो, म्हणजे त्या ठिकाणी क्रॉस होतो आणि याच्यामुळं आपल्या भारत देशामध्ये दिवस मोठा होतो, रात्र ही भयानक छोटी व्हायला स्टार्ट होते. आणि यामुळं काय होतंय की सूर्याची असणारी अतिनील किरणं मोठ्या प्रमाणात आपल्या भूभागावरती या ठिकाणी पडतात.
याच्यामुळं काय होतंय लक्षात घ्या मित्रांनो, की या सूर्यप्रकाशांच्या सूर्यकिरणांचा जो या ठिकाणी भडीमार आहे तो वाढतो, म्हणून दिवसाचं तापमान वाढते, पण रात्री मात्र थंडी कायम राहते. हाच असतो जोड, हाच असतो ऋतुबदलाचा पहिला भाग. हा ऋतुबदल 15 जानेवारीपासून सुरू होतो. हा ऋतुबदल 15 फेब्रुवारीपर्यंत कायम राहतो. या ऋतुबदलाचा विचार केला तर जुने जाणते लोक काय वेडे नव्हते, ते म्हणत असायचे की आपण जर संक्रांत क्रॉस केली तर मकर संक्रांत क्रॉस केल्यानंतर मरीचा आजार येत असतो. हा मरीचा आजार म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर हा मरीचा आजार म्हणजेच मित्रांनो मानमोडी, म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी मर रोग, म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी राणीखेत हा आजार. आणि हा आजार मग मकर संक्रांत संपल्यानंतर का येतो, तर याच्या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे ऋतुबदल आहे. लक्षात घ्या, जुन्या गोष्टी थोड्या लक्षात तुमच्या आल्या असतील, त्याचं रिव्हिजन इथं झालं असेल. आता तुम्हाला सांगतो की अशा परिस्थितीमध्ये की जेव्हा ऋतू बदल होतोय त्यावेळेस काय होतंय की बाहेरच्या वातावरणातील तापमानामध्ये होत असलेल्या बदलामुळे त्या बदलासह जुळून घेण्यासाठी कोंबडी ही शर्तीचे प्रयत्न करत असते. या शर्तीच्या प्रयत्नामध्ये कोंबडी जी असते स्वतःच्या शरीरातील असणाऱ्या सर्व ऊर्जेला खर्चिक घालते. मग अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही ओलसर आहार दिला तर तुम्हाला सांगतो या माध्यमातून जास्त ऊर्जा निर्माण होऊ शकणार नाही आणि कोंबडीला ऊर्जा तोकडी पडणार, त्यामुळं कोंबडी कमकुवत होणार आणि कमकुवत झालेल्या कोंबडीवरती आजाराचं प्राबल्य या ठिकाणी 100% वाढणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आपल्या सर्वांना लक्षात घ्यावी लागेल, समजून घ्यावी लागेल की ऋतू बदल होत असताना जर आपण कोंबड्यांना कोरडा आहार दिला तर याच्यामुळं कोंबडीच्या शरीरामध्ये ऊर्जेचं प्राबल्य वाढेल, ज्यामुळं कोंबडी जे शर्तीचे प्रयत्न करत आहे त्याला त्या ठिकाणी पाठिंबा मिळेल आणि अशा परिस्थितीमध्ये आपली जी कोंबडी असेल ती त्या ठिकाणी शर्तीचे प्रयत्न करून स्वतःचा जीव वाचवेल, तिच्यावरती येणाऱ्या आजाराचं प्रमाण कमी होईल आणि आपली कोंबडी जगली वाचली तर तुम्हाला माहीत आहे की तिच्या हयातीत ती सोन्याचं अंड दिल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणूनच आपण सर्वांनी 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारीच्या दरम्यान जेव्हा ऋतू बदलतो, जेव्हा सीझन चेंज होतो, तेव्हा कोंबड्यांना हा 100% कोरडा आहार द्यायलाच हवा. आता ओलसर आहार दिल्यानं काय होऊ शकते हे बघूयात. ओलसर आहार दिल्यानं काय होतंय, अगोदरच कोंबडी स्वतःच्या असणाऱ्या शरीरातील सर्व ऊर्जेचा वापर करण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्नशील असते, त्यावेळेस ती सर्वस्वी त्या ठिकाणी असणाऱ्या शरीरातील खाद्याचं पचन करू शकत नाही. ओलसर खाद्याचं पचन योग्य न झाल्यामुळे धड ना ऊर्जा प्राप्त होते ना धड कोंबडीला ते पचते, त्यामुळं तिची संडास पातळ होते. संडास पातळ झाल्यामुळं कमकुवत ती कोंबडी होते, त्यामुळं बॅक्टेरियल आणि व्हायरल इन्फेक्शन कोंबड्यांवरती येतंय आणि याच्यामुळं 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारीच्या दरम्यान कोंबड्यांवरती घातक आजार हे येत असतात.
म्हणून लक्षात घ्या, आपल्याला छोटासा बदल करायचा आहे, फार डोक्याला ताण घ्यायचा नाही, फक्त कोरडा आहार द्यायचा आहे. 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी कोरडा आहार दिला, कोंबडी तंदुरुस्त, ऊर्जा तिला प्राप्त झाली, कोंबडी जगणार, कोंबडी वाचणार, तिच्यावरती आजार कमी येणार. पण चुकून मुकून जर आपण सर्वांनी ओला आहार दिला तर मला सांगा, आपल्या पायावर धोंडा आपणच त्या ठिकाणी पाडून घेणार, आपल्या पायावर कुऱ्हाड आपणच मारणार, मग दोष कशाला कुणाला कधी द्यायचा? बघा, कुणी सांगितलं नसतं, आपल्याला माहीत नसतं, त्यानंतर चूक झाली तर ती झाली चूक. पण माहीत असून जर चूक केली तर त्या ठिकाणी ती चूक नाही, स्वतःचं अस्तित्व संपवण्याची गोष्ट असते. माझं बोलणं तुम्हाला लागत असेल, माझं बोलणं तुम्हाला टोचत असेल, पण लक्षात एकच गोष्ट घ्या की सगळं बोलतो मनातून, सगळं बोलतो पोटातून, एकही गोष्ट एकही मुद्दा हातचा नसतो. जे असतंय ते फक्त त्या ठिकाणी अडचण येण्या अगोदरचं सोल्युशन. तर तुम्हाला सांगतो, आता सीझन चेंज होणार आहे. 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारीच्या दरम्यान आपल्या या भावाचं, आपल्या मित्राचं ऐका. कोंबड्यांना जास्तीत जास्त प्रमाणात कोरडाच आहार द्या, ज्यामध्ये गव्हाचा भरडा, मक्याचा भरडा, बाजरी, गिरणीकालचं पीठ, मच्छी वेस्टेज, चहा पत्ती, सुकट, अंड्याची टरफल हे सगळं वापरू शकतात. ज्वारीचा वापर करू नका, तांदळाचा वापर थोडा कमी करा. एवढं करा मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो, आणि मला उपकृत करा आपल्या स्वतःच्या फार्मवरील कोंबड्या पिल्लं हे वाचून. तर मित्रांनो, अशाच पद्धतीची जी बारीक सारीक माहिती आहे ती माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो. बरेच कुक्कुटपालक बांधव आहेत की ज्यांना माझं थेट बोलणं हे आवडतंय, पण त्यांना माझा क्रमांकच कधी मिळाला नाही त्या ठिकाणी बोलण्यासाठी. पण मित्रांनो, अडचण दूर झाली आहे, कारण तुमच्यासाठी नशीब पालटणारी ऑनलाईन ट्रेनिंग मी सुरू केली आहे. तर या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममुळे थेट आपण मला प्रश्न विचारू शकता, थेट आपण मला मनातलं बोलू शकता. तर आपल्या मधील जे अंतर आहे ते आता शून्य होणार आहे. मग आपल्याला जॉईन व्हायचं आहे का या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये? आपल्याला सुद्धा कुक्कुटपालनाच्या व्यवसायाच्या निवड करून करायचा आहे का लाखोंचा निव्वळ नफ्याचा फॉर्म्युला तयार? तर मित्रांनो, आजच नशीब पालटणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा आणि माझ्यासह बोला, प्रश्नांची उत्तरे मिळवा. मग ही ऑनलाईन ट्रेनिंग कधी असते बरं? तर घाबरू नका, फार सोपी संकल्पना. ही ऑनलाईन ट्रेनिंग असते दर रविवारी संध्याकाळी 7:30 वाजता. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये प्रथम लेक्चर होते. हे लेक्चर लाईव्ह असते, रेकॉर्डिंग वगैरे काही नसते. त्याच्यानंतर काय असते, लेक्चर झालं की वेदर बुलेटिन, पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार याची माहिती तुम्हाला दिली जाते, याचा कोंबड्यांवरती पिल्लांवरती परिणाम कसा होणार हे सांगितलं जाते व याचा प्रतिकूल परिणाम जो होऊ शकतो त्यापासून कोंबड्यांचा व पिल्लांचा बचाव सुद्धा केला जात असतो.
त्यानंतर सेगमेंट 3, आवडतं सेगमेंट. प्रत्येकजण म्हणते सर आम्हाला तुम्हाला प्रश्न विचारायचे, बोलायचे, तर हे सेगमेंट नंबर 3 मध्ये प्रत्येक रविवारी तुम्ही करू शकतात. याच्यामध्ये तुमच्या मनात आठवडाभरात जेवढी प्रश्न निर्माण झाली त्या सर्व प्रश्नांची उत्तरे ही तुम्हास दिली जातात, एकही प्रश्न शिल्लक ठेवला जात नाही. आणि इतर दिवशी जी काही प्रश्न आहेत त्याची उत्तरं आपले लखन सर देतात दुपारी 3 ते 8च्या दरम्यान. त्यांचा क्रमांक आहे 8421826262. जर आपण आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील झाला तर तुमच्या कोंबडीचा व पिल्लांचा खाद्य खर्च 80% कमी होईल, जो आम्ही कमी करून देणार. कोंबडीवर आणि पिल्लांवरती आजार येण्याचं प्रमाण कमी होईल, कारण लसीकरण कधी आणि कसं करायचं हे आम्ही समजावून सांगणार. लसीकरण करून सुद्धा काही आजार आला तर तो आजार कसा ओळखायचा आणि तात्काळ कोणता इलाज करायचा याबद्दल माहिती दिली जाईल, ज्यामुळे मृत्यूदर कमी राहील. त्याबरोबरच शेड कसा बनवायचा, कमीत कमी भांडवलात, कमीत कमी जागेत, कमीत कमी पैशात, कमीत कमी मेहनतीत, कमीत कमी वेळेत, ज्यामुळं भांडवल, पैसा, वेळ सगळं सगळं या ठिकाणी वाचून जाईल जागेसह. आणि त्याचबरोबर पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून पिल्ले कशी काढायची, ते पिल्ले जे आहेत त्यांची ब्रुडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं, ही सगळी माहिती दिली जाईल. आणि सरते शेवटी आपल्यापाशी निर्माण होणारी कोंबडी, कोंबडा, पिल्ले, अंडी यांची विक्री कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन, ज्यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल. मला सांगा, एवढं सांगितलं शिल्लक काय राहते का? काहीच नाही, फक्त एवढंच की रजिस्ट्रेशन करून लगेच जॉईन होऊन लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग मोकळा करायचा. संधी दौडू नका. रजिस्ट्रेशन करण्यासाठी आत्ताच्या आत्ता संपर्क साधा लखन सरांशी. नंबर काय? नंबर 8421826262. मग 8421826262 या क्रमांकावरती आपण कॉल करायचा आहे. कॉल केला, मग लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर काय म्हणतील, तुम्ही काय करा, व्हॉट्सअप नंबर 8421826262 या व्हॉट्सअप क्रमांकावरती आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 पाठवतील, म्हणजेच 8265088460. तर या क्रमांकावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एवढं केल्यानं अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन हे प्राप्त होईल आणि या मार्गदर्शनामुळे आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कधीही कुणीही वंचित करू शकणार नाही. मग खऱ्या अर्थानं करायचा असेल कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर वाट कशाची बघत आहात? आजच सामील व्हा नशीब पालटणाऱ्या ट्रेनिंगमध्ये, ज्यासाठी संपर्क साधा लखन सरांशी. नंबर आहे 8421826262.
तर हा होता व्हिडिओ की ज्यात आपण बघितलं की ऋतू बदलत आहे आणि ऋतू बदलत आहे म्हटल्यानंतर कोंबड्यांची काळजी घ्यावीच लागणार. तर ऋतू बदलत असताना कोंबड्यांना आहार कोणता द्यायचा, ऋतू बदलत असताना कोंबड्यांना कोरडा आहार का द्यायचा, किती द्यायचा, कशामुळे द्यायचा, यानं काय फायदे होणार, नाही दिलं तर काय नुकसान होणार, सगळं समजावून सांगितलंय. मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो, विषाची परीक्षा घेऊ नका आणि अजिबात ओलसर आहार देऊ नका. 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी लिहून ठेवा, डोक्यात फिट करून ठेवा, फक्त आणि फक्त जास्तीत जास्त प्रमाणात कोरडा आणि कोरडाच आहार. व्हिडिओमधील माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही प्रश्न असतील तर पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून देत राहील प्रामाणिकपणे सोल्युशन. व्हिडिओमधील माहिती जर मनापासून आवडली असेल तर व्हिडिओज करा लाईक. सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओज करा शेअर आणि चॅनलला आतापर्यंत केलं नसेल सबस्क्राईब तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो आता या ठिकाणी सतत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.